आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
भारतातील राजस्थान राज्यातील डुंगरपूर जिल्ह्यातील खेरवारी पोलीस स्टेशन हद्दीतील पांड्यावाडा गावात एकाच दिवसात सासू आणि सुनेचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. सासू आणि सुनेच्या अजरामर प्रेमाची ही कहाणी सर्वदूर देशांमध्ये पोहोचली आहे. यानंतर दोघांवर एकाच चितेवर अंत्यसंस्कारही करण्यात आले. आतापर्यंत आपण ऐकले आहे व अनुभवले सुद्धा आहे की काही मोजक्या घरांमध्ये सासूबाईंचं सुनबाईंवर होणाऱ्या अत्याचारांमध्ये कमतरता होताना दिसत नाही. तसेच काही सुनबाई ह्या आपल्या घरामध्ये म्हणजेच सासरी आल्यानंतर सासऱ्याला, सासूला तसेच घरातली इतर लोकांना अवहेलनात्मक वागणूक देत असतात. असे सर्व सुनबाई करत नाही, त्या काही मोजक्याच असतात. काहींनी पतीच्या खुनाच्या सुपाऱ्या दिल्या, काहींनी सासू सासरे यांचा खून घडवून आणला, असे गुन्हे सुद्धा नोंद आहेत. परंतु बऱ्याचशा सुनबाई व सासूबाईमधील प्रेम सर्वश्रुत आहे व सर्वमान्य आहे. काही सासू व सासरे सुनबाईला आपल्या घरी सुनबाई बनवून आणल्यानंतर अक्षरशः मुलीसारखी व त्यापेक्षाही अधिक माया व प्रेम देतात. तिला आपल्या संपत्तीमध्ये वाटा देतात. तिची सातबारा नोंदणी करून तिला शेतीमध्ये सुद्धा हिस्सा देतात. आजची ही बातमी तुफान न्यूज तर्फे आपण सर्वांना एक नवीन संदेश देत आहोत की प्रत्येक घरामध्ये सुनबाई व सासू या आपल्या आईलेकी प्रमाणे राहिल्या पाहिजेत. या दोघींमध्ये कलर जरी आला नाही तरी त्या प्रेमाने जर वागले तर घरातील जो त्या सुनबाईचा नवरा म्हणजे त्यांचा जो मुलगा आहे तो किमान चांगला व्यवसाय, चांगली नोकरी व शांततेने आणि एक तणावमुक्त वातावरणात वागू शकतो. हे वागणे संपूर्ण कुटुंबाला सुख शांती मिळवून देते व समाजाचे सुद्धा मान उंचावते. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार 90 वर्षीय भुरीबाई यांच्या पत्नी अंधरजी जोशी यांची प्रकृती सोमवारी रात्री अचानक बिघडली. कुटुंबियांनी त्यांना डुंगरपूर येथील शासकीय रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. खेरवारा येथील स्थानिक सुरेश यांनी सांगितले की सासूचा मृतदेह घरी आणल्यानंतर सून उषा, वय 50 वर्ष, ही गोपाळ जोशी यांची पत्नी सासूच्या मृतदेहाला मिठी मारून रडू लागली. या दरम्यान ती बेशुद्ध झाली. कुटुंबियांनी त्यांना तातडीने रुग्णालयात नेले, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यांनी सांगितले की सासू आणि सुनेच्या अवघ्या एका तासात मृत्यू झालाय. सासू आणि सून यांच्यात खूप प्रेम होते असे स्थानिक लोकांचे म्हणणे आहे. तर सून उषा हिला सासूच्या निधनाचा धक्का सहन न झाल्याने तिचाही मृत्यू झालाय. दोघांचेही एकत्रच अंत्यसंस्कार करण्यात आले आणि मंगळवारी स्मशानभूमीत एकाच चितेवर त्यांचा अंत्यसंस्कार करण्यात आले. ही घटना पाहून कुटुंबीय, नातेवाईक व ग्रामस्थ कमालीचे दुःखी झाले. भुरीबाईंना तीन मुलगे होते. त्यापैकी उषा ही सर्वात मोठी सून होती. उषाचा नवरा पोस्टमन आहे. दुसरा मुलगा महाराष्ट्रात चहाचे कॅन्टीन चालवतो. त्याच्या पत्नीचे 6 वर्षांपूर्वी निधन झाले होते. धाकट्या मुलाचे गावात किराणा दुकान आहे. उषाला दोन मुलगे आहे. दोन्ही मुलगे मिळून ई मित्र आणि किराणा दुकान चालवतात आणि शेतीचीही कामे सांभाळतात. मुख्य संपादक अयुब शेख, तेज तुफान न्यूज, जुन्नर, पुणे, महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.